mumbai तील धारावी, कांजूर, त्याचबरोबर मिठागर जे आहे तसंच मुलुंडची जागा सरकार अदानीला नाममात्र दरानं विकासासाठी देत आहे. यामागे महाभ्रष्टाचार असल्याचा आरोप काँग्रेसच्या खासदार Varsha Gaikwad यांनी केलाय. इथल्या प्रकल्पग्रस्तांना त्यांच्या मूळ ठिकाणीच जागा मिळाली पाहिजे अशी मागणी त्यांनी यावेळेला केली आहे. कांजूर मार्ग इथे येऊन त्यांनी मिठागराच्या जागेची पाहणी केली तेव्हा Varsha Gaikwad यांनी सरकारला धारेवर धरलंय.
की जे धारावीसाठी ते बोलतायत तिथल्या लोकांचं पुनर्वसन तिथे झालं पाहिजे अशी तिथल्या लोकांची मागणी आहे. तिथे तुम्ही ही जमीन घेताय, सगळ्या पूर्ण मिठागराच्या जमिनी तुम्ही घेताय, त्या जकात नाक्याच्या जमिनी घेताय, ऑक्ट्रायच्या डम्पिंग ग्राउंड तुम्ही सगळं घेत चाललाय, कशासाठी? म्हणजे धारावीच्या सगळ्या लोकांना इकडे शिफ्ट करून धारावीमध्ये तुम्ही राहणार? गरीब माणसाच्या ह्याच्याशी खेळू नका. आणि सगळ्या जमिनी घेताय तर तुम्ही फ्रीमध्ये घेताय, मुफ्तमध्ये घेताय. ज्या रेल्वेच्या जमिनीचा पण ते उल्लेख करतात ती पण त्यांना लीजवर मिळाली 99 वर्षाच्या. तिथल्या लोकांची पण कंप्लेंट आहे, रेल्वेच्या लोकांची पण, की आम्हाला सुद्धा शिफ्ट करण्याचं काम बाजूला चाललंय. त्यामुळे हा एक मोठा भ्रष्टाचार आहे आणि याची पूर्ण चौकशी व्हायला पाहिजे.
Zee 24 taas.